आज सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपल्या प्रचाराचा नारळ आपण फोडलेला आहे. मी दुसऱ्यासारखा गप्पा मारणारा, खोटं बोलणारा, लबाड बोलणारा माणूस नाही. निवडणुकी आली की यायचं, मतं मागायची, असं करतो तसं करतो म्हणायचं आणि त्याच्यानंतर तोंडच दाखवायचं नाही, अशातला मी माणूस नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, अख्ख्या पंढरपूरला माहित आहे की दिलीप धोत्रेचं काम काय. कारण मी कसं आहे की जी बोलतो ते करत असतो, जे झेपतंय ते बोलतो आणि तेच मी करत असतो. आतापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी काय दिवे लावले तुम्हाला माहित आहे. ज्या आमदाराला आता आपण निवडून दिलत तो आमदार या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये किती वेळा खर्डीला आला आणि खर्डीसाठी त्यांनी काय काय केलं आणि त्यांनी माझ्या बसलेल्या माता भगिनींसाठी काय काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. फक्त खोटं बोलणं. त्यामुळं आज या ठिकाणी सगळ्या महिलांची जर संख्या बघितली तर ऊर भरून आलाय. कारण आपल्या इकडच्या महिलांना हाताला कामच नाही. तुम्ही बचत गटाच्या महिला आहे, बचत गटामधनं कर्ज घ्यायचं पण काम काय? त्या ठिकाणी आपल्या यापूर्वी झालेल्या एका तरी आमदारानं महिलांसाठी घर बसला कुठला उद्योग आणलाय का? केलं का कुठलं काम? बोला की, केलंय का? बिलकुल केलं नाही. तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला या ठिकाणी शिकवलं, कर्ज काढलं, इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं, त्याला नोकरी आहे का पंढरपूरला? आहे का नोकरी? त्याला शिकवायचं आणि त्याला पुण्या मुंबईला नोकरीला पाठवायचं, आणि ते एकदा पुण्या मुंबईला गेला की ती तिकडचाच झाला, पुन्हा इकडे येतच नाही, बरोबर आहे का नाही? मग त्यामुळं कसं आहे की बदल घडला पाहिजे. मी या ठिकाणी बहिणींना बोलून चावडीवर साड्या वाटणाऱ्यापैकी नाही. लक्षात आलं का? तुम्हाला बोलवायचं, चावडीवर बोलवायचं, गावात बोलवायचं आणि सगळ्या गावासमोर साड्या वाटायच्या आणि पुन्हा त्या चंगरे चंगरे आणि पुन्हा त्या साड्या किती फटक्या निघाल्या आणि किती चांगल्या निघाल्या, तुम्हाला काय सांगायची गरज नाही, बरोबर आहे का नाही? भाऊ ओवाळणी कुठे करताय? चावडीवर करून घेतोय का घरी?
कुठं करताय बोला की घरी करताय, बरोबर आहे का नाही? मला भाऊ म्हणून जे काय तुम्हाला भेट द्यायची, तुम्हाला असं चावडीवर बोलून नाही जाणार मी, लक्षात आलं का? कारण कसं आहे की ह्या लोकांनी सगळ्यांनी तुम्हाला गृहीत धरलंय. त्यांना काय वाटतंय, निवडणुका आल्या, हजार रुपये दिले की आपल्याला मतदान होतं, निवडून देते. आणि आतापर्यंत आपल्याला हे लोक फसवून गेलेले आहेत. त्यामुळे यापुढे तुम्ही फसायचं नाही. तुम्हाला या ठिकाणी मी सीताराम महाराजांच्या साक्षीने सांगतोय, तुम्हाला कुठलीही कसल्याही प्रकारची अडचण असू द्या, मी तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुम्ही कधीही माझ्याकडे या, शंभर टक्के तुम्हाला मदत करणे वचन देतो मी देवा साक्षीनं. मी गरीबाचा पोरगा आहे, माझे वडील दगड फोडत होते, मी एका दगड फोडायचा पोरगा आहे, पण मी खरं बोलणार आहे. मी माझ्या घरात जर एक भाकर असेल तर ते अर्धी भाकर तुम्हाला देणाऱ्यापैकी आहे, नुसतं खोटं बोलणाऱ्यापैकी नाही. त्यामुळे तुम्ही पंढरपूरला जर विचारलं की दिलीप धोत्रेचं काम काय, तर दिलीप धोत्रेंनी कुठल्याही सरकारची, कुठल्याही आमदार फंडाची, खासदार फंडाची वाट न बघता अख्ख्या पंढरपूर शहरातले रस्ते दिलीप धोत्रेंनी केले स्वतःच्या पैशांनी. लोकांना विचारा इतिहासात, ज्या वेळेस सणासुदीला पाण्याची टंचाई होते त्यावेळेस पन्नास टँकर लावून दिलीप धोत्रे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पाणी द्यायचं काम करतोय. हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम स्मशानभूमी असू द्या, त्या ठिकाणी मी माझ्या खिशातल्या पैशाने त्या ठिकाणी डागडुजी करून दिलेले. माझं भरपूर काम आहे. कोरोना काळामध्ये दोन वर्ष एक पण माझी माता माऊली, एक पण माझा वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आहे. हे माझं काम आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला कुणाकडे जायची गरज नाही. कधी एक हक्काचा माणूस, आपला माणूस म्हणून कधीही तुम्ही माझ्याकडे शंभर टक्के तुम्हाला मदत करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण पाऊस यायला लागलाय, त्यामुळे मी कायम तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझं चिन्ह रेल्वे इंजिन, हे रेल्वे इंजिन सुपर फास्ट मुंबईपर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या रेल्वे इंजिनला मतदान करावं अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. जाता जाता एवढं सांगतो शेतकऱ्यांना, या ठिकाणी वडीलधारी मंडळी शेतकरी बांधव आहेत, तुम्हाला ऊसाची, दुधाची, बँकेची काळजी करायची गरज नाही. ऊसाची काळजी करायची तुम्हाला माहित आहे सगळ्यांना की अभिजित पाटील माझा पार्टनर आहे, मी आणि अभिजित पाटील दोघं जण पार्टनर आहे. त्यामुळे ऊस हा तुमचा कुठलाही प्रश्न येणार नाही. माझी स्वतःची बँक आहे, त्या बँकेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण काम करणारे कोण लोक म्हणतात बघा, या ठिकाणी पंढरपूरला ज्यावेळेस प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाली होती त्यावेळेस नगरपालिका, आमची भिकारी नगरपालिका, त्या आमदार भिकारी या लोकांनी काय केलेलं आहे, मी स्वखर्चातनं पन्नास टँकर भाड्याने लावून प्रत्येक घरात पाणी दिलेलं आहे. हे विचारा तुम्ही कुणाला पण. त्याचबरोबर कोरोनाचा काळ आठवा, कोरोनामध्ये ज्यावेळेस सगळ्या लोकांचं कामधंदा बंद पडले होते, रोजगार नव्हता, लोकांना काय खायचे याची भ्रांत होती, या दिलीप धोत्रेंनी दोन वर्ष पंढरपुरातला एकही वडीलधारी मंडळी, माता भगिनी कुणालाही मी उपाशी पोटी झोपू दिलं नाही. कुणालाही विचारा, पंढरपूरचा एक जरी माणूस म्हणला ना की दिलीप धोत्रेंनी मदत केली नाही तर मी निवडणुकीतनं माघार घेतो. पण विचारा, तुमच्या पाहुणे रावळे नातेगुते आहेत त्या लोकांना फोन करून विचारा की या दिलीप धोत्रेंनी नक्की काय काम केलं. ज्या वेळेस या कोरोनाच्या वेळेस ज्या वेळेस लोकांना हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नव्हते, दवाखान्यात मिळत नव्हते, लाखो रुपयांची त्या ठिकाणी लूट चालू होती, लोकांचा रस्त्यावर तडफडून मृत्यू होत होता, त्यावेळेस मी मला ती बघवना. बहिणीनो, आज काय परिस्थिती आहे? आज सणासुदीचे दिवस चालू आहेत, नवरात्र चालू आहे आणि या ठिकाणी तुमच्या गावात लाईट नाही. मग या ठिकाणी कोणता चोर दरोडेखोर येणार आणि आपल्या ती किडूक मिडूक आपण जे घरात या ठिकाणी सांभाळून ठेवलंय त्याच्यावर डल्ला मारून चोर जाणार. त्यामुळं ह्याचं पाप कुणाला आहे? देवी ह्याच्या अगोदर जे जे आमदार झालेत आणि जे जे खोटं बोलून ज्यांना ज्यांना आमदार व्हायचं देवी त्यांना बघून घेणार आहे. हे तुमचा तळतळ आहे. बघा, लाईट आली, ही लाईट आली, ही देवी जागृत आहे, नवसाला पावणारी देवी आहे. आणि शंभर टक्के आता असा नवस करा की माझ, माझ्या गावाचं, माझ्या लेकरा बाळाचं ज्या नेत्याकडनं चांगला होईल त्या नेत्याला मतदान करायची मला सुबुद्धी दे, असा देवीला नमस्कार. मी म्हणणार नाही मलाच मतदान करा, परंतु आता मी कोण आहे तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला काय वाटलं असे शंभर पुढारी येतात, भाषणं करतात, मतं मागतात, निघून जातात आणि पुन्हा मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री त्यांचा एखादा दलाल येतो, हजार रुपये पाचशे रुपये घेऊन येतो, तो मध्ये दलाली खातो आणि त्या दलालीतल्या राहिलेल्या पैसे आपल्याला वाटतो आणि आपल्याला विकत घेऊन जातो. आणि आपण पाच वर्ष लाईट नाही, चोराचा त्रास होता, पाण्याचा त्रास होता, पाच वर्ष पोटा मोडतो, याची किरडी झाली, याची तिरडी भरली आणि हजार रुपये घेतलं, त्याची किरडी तिरडी स्मशान उठला, सगळ्या विसरतो, शिक्का मारतो. मारतो का नाही?
आता नवरात्र चालू आहे, काम करणाऱ्या माणसालाच निवडून द्यायचं आहे. मी तुमच्यासारख्याचा पोरगा आहे, मी तुमच्यातलाच आहे. माझे आई वडील या ठिकाणी दुसऱ्याच्या बांधकामावर जाऊन रोजगार मिळवून काम करून त्यांनी मला वाढवलंय. माझं शिक्षण परिचारक, भालके, आवताडे या तिघापेक्षाही जास्त, एवढं लक्षात ठेवा. त्यांचं शिक्षण, दोघांचं शिक्षण ग्रॅज्युएट आहे, एकाचं दहावी बारावी आहे, माझं पोस्ट ग्रॅज्युएट आहे. पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे सतरावी शिकलोय, त्याच्या पुढे शाळाच नाही. जेवढी शाळा आहे का तेवढी शाळा मी शिकलोय आणि मी इंग्लिश मधनं शिकलोय. माझं शिक्षण एम ए इंग्लिश आहे. त्यामुळे या जगामध्ये काय विकतंय, काय चालतंय, माझ्या माय माऊलीला काय करावं लागतंय, हे सगळं ज्ञान माझ्याकडे आहे. मी या ठिकाणी तेरावी, चौदावी आणि पंधरावीला शिकवायला होतो, शिकवायला होतो. त्यामुळं मला या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे. बहिणीनो, वडीलधारी मंडळीनो, तुमच्या कसल्याही अडचणी असू द्या, कुठल्याही अडचणी असू द्या, तुम्ही एकदा माझ्याकडे येऊन बघा, फक्त एकदा. इलेक्शन झाल्यावर म्हणत नाही मी, आत्ता मी त्यांच्यासारखं म्हणणार नाही, मला निवडून द्या मग मी करतो. मला अगोदर माझ्याकडनं आता काम करून घ्या आणि मग मतदानाच्या दिवशी मला मतदान करा. पण माझ्याकडे एकदा येऊन बघा, ही दिलीप धोत्रे कोण आहे? पंढरपूरला कधी येता का नाही? येणं होत आहे का? कोण आहे? तर पंढरपुरातल्या एकाही माणसाला कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष उपाशी पोटी मी झोपू दिलेलं नाही. मी वाटत राहिलो. मला जे जे पांडुरंगाने दिलं होतं ते सगळं मी लोकांना दिलं. आणि पंढरपूरच्या लोकांना विचारा, माझ्याकडे कुठलीही सत्ता नसताना ही दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस तुम्ही पंढरपुरात येत होता.